गझलकार शिवाजी साळुंखे, चाळीसगाव, जिल्हा जळगाव यांची रचना मी दयाराम वाघ भडगाव गाण्याचा प्रयत्न करीत आहे. रचना आहे त्यावर मार्ग कोणता, त्यावर मार्ग कोणता. मनास जे ना रुचले पटले, मनास जे ना रुचले पटले, सांगा त्यावर मार्ग कोणता, अहो सांगा त्यावर मार्ग कोणता. पुराव्याविना दोष लादला, सुचवा त्यावर मार्ग कोणता. पुराव्याविना दोष लादला, सुचवा त्यावर मार्ग कोणता. हा माझा अन तोही माझा, जीव लावला एक सारखा, जीव लावला एक सारखा, जीव लावला एक सारखा. हा माझा अन तोही माझा, जीव लावला एक सारखा. कामी कुणीच नाही जर का, कामी कुणीच नाही जर का, आला त्यावर मार्ग कोणता, अहो आला त्यावर मार्ग कोणता. पुराव्याविना दोष लादला, सुचवा त्यावर मार्ग कोणता. कुणास ठावे मनी सखीच्या, काय चालले या घटकेला, काय चालले या घटकेला, काय चालले या घटकेला. कुणास ठावे मनी सखीच्या, काय चालले या घटकेला. जुळत प्रीतीचा मुळीच नसला, जुळत प्रीतीचा मुळीच नसला, धागा त्यावर मार्ग कोणता, अहो धागा त्यावर मार्ग कोणता. पुराव्याविना दोष लादला, सुचवा त्यावर मार्ग कोणता. डोंगर माथ्यावर सगळ्यांनी काल मनोरम दृश्य पाहिले, काल मनोरम दृश्य बघितले, काल मनोरम दृश्य बघितले. डोंगर माथ्यावर सगळ्यांनी काल मनोरम दृश्य बघितले. दुर्दैवाला दुर्दैवाचा आला क्षणात, दुर्दैवाचा आला क्षणात, घाला त्यावर मार्ग कोणता, अहो घाला त्यावर मार्ग कोणता. पुराव्याविना दोष लादला, सुचवा त्यावर मार्ग कोणता. विठ्ठल विठ्ठल भजत माऊली, पंढरपुरास होती गेली. विठ्ठल विठ्ठल भजत माऊली, पंढरपुरास होती गेली, पंढरपुरास होती गेली ती, पंढरपुरास होती गेली. देव तिथे नाहीच गवसला, देव तिथे नाहीच गवसला, शोधा त्यावर मार्ग कोणता? अहो शोधा त्यावर मार्ग कोणता? पुराव्याविना दोष लादला, सुचवा त्यावर मार्ग कोणता? वाऱ्या संगे गाणी होती, गात पिके ती आनंदाने, गात पिके ती आनंदाने, गात पिके ती आनंदाने. वाऱ्या संगी गाणी होती, गात पिके ती आनंदाने. अतिवृष्टीने घातच केला, अतिवृष्टीने घातच केला, बोला त्यावर मार्ग कोणता? अहो बोला त्यावर मार्ग कोणता? पुराव्याविना दोष लादला, सुचवा त्यावर मार्ग कोणता? कुणी दखल जर घेतच नाही, किरण कशाला गजला लिहितो? किरण कशाला गजला लिहितो? किरण कशाला गजला लिहितो? कुणी दखल जर घेतच नाही, किरण कशाला गजला लिहितो? रदीप काफिया नाही जुळल्या, रदीप काफिया नाही जुळल्या, मात्रा त्यावर मार्ग कोणता? अहो मात्रा त्यावर का मार्ग कोणता? पुराव्याविना दोष लादला, सुचवा त्यावर मार्ग कोणता? मनास जेना रुचले पटले, मनास जेना रुचले पटले, सांगा त्यावर मार्ग कोणता? अहो सांगा त्यावर मार्ग कोणता? पुराव्याविना दोष लादला, सुचवा त्यावर मार्ग कोणता? पुराव्याविना दोष कुणाचा, सुचवा त्यावर मार्ग कोणता? सुचवा त्यावर मार्ग कोणता? सुचवा त्यावर मार्ग कोणता? धन्यवाद.